हाय हॅलो सर्वांना, स्वागत आहे आपल्या banjara girl या चॅनेलमध्ये. सगळेजण I hope चांगले असतील, मी पण छान आहे. तर आज मी उपवास नसताना पण शाबू वडे बनवते. तर माझ्या मुलाला काल टिफिनमध्ये त्याच्या मित्रांनी शाबू वडे आणले होते, तर त्याला पण शाबू वडे खाऊ वाटले म्हणून त्यानं मला आज बनवायला सांगितलं. आज उपवास नव्हता तरी मी आज शाबू वडे करत आहे. तर मी रात्री शाबू थोडासा भिजायला घातलेला, त्यामध्ये शाबू सकाळी भिजल्याच्या नंतर न किती मोकळा झाला आहे बघा. त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट <clears throat> आणि तीन बटाटे मी उकडून घेतलेत एकदम चांगले आणि किसून घेतलेत बघा. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण भाजून वाटून घेतले, नंतर थोडेसे जिरे टाकलेत, सगळं एकजीव केलं आणि असे छोटे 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 शाबू वडे बनवलेत. आणि गॅसवर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं तापल्याच्या नंतर आपल्याला गोल्डन कलरच्या गोल्डन कलरमध्ये वडे तळून घ्यायचेत. इथे थोडीशी मी लाल लाल मिरची दिसत आहे ती लाल मिरची आणि हिरवी मिरची थोडीशी टाकली दोन्ही, आणि मस्तपैकी शाबू वडे पण तयार झालेत आता आपले. एवढ्या शाबूमध्ये मी माझे तेरा वडे तळून तयार झालेले आहेत. तर हे बघा, आणि ह्याच्यासोबत दहीची चटणी बनवली मी. दहीमध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट, थोडंसं साखर आणि हिरवी मिरची टाकून ह्याच्यासोबत खायला शेंगदाण्याची चटणी माझ्या मुलाला टिफिनसाठी. तर अशा पद्धतीनं बघा किती सुंदर दिसतात ते. चला तुम्ही पण बनवून खावा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.